माझं नाव मयुरेश भुसारे, हे माझे वडील. यांना 7 दिवसापूर्वी पॅरालिसिसचा झटका आला होता. भागातून इथे आलेलो होतो. यूट्यूबवरती ॲड्रेस बघून आम्ही Nashik Paralysis Centre इथे आलो होतो. आम्हाला स्टार्टिंगला असं वाटलं होतं की इथे खूप खर्च होईल, पण खूप अल्प दरात याने आमचा योग्य प्रकारे पप्पांचा उपचार होता तो केला. पॅरालिसिस झाल्या क्षणी त्यांना चालता येत नव्हतं, त्यांची भाषा बडबोली झाली होती. आता 7 दिवसानंतर ते स्वतः त्यांच्या पायावर चालू शकतात. पॅरालिसिसचा झटका आल्यानंतर त्यांना आम्ही Nashik Paralysis Centre इथे ॲडमिट केलं. त्यांनी या 7 दिवसात चांगल्यापैकी त्यांचा उपचार केला. Ayurveda panchkarma केलं, physiotherapy केली, मसाज केले, शिरोधरा केली, Acupuncture केलं. अशा वेगवेगळ्या थेरपींनी उत्तम प्रकारे त्यांचा इलाज केला आणि आता 7 दिवसानंतर ते स्वतः त्यांच्या पायावर चालू शकतायत. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या पॅरालिसिस आजाराला घाबरून जाण्याचं कारण नाही. जर आपल्या अंगी पॉझिटिव्हनेस असली तर आपण ह्या आजाराला पळवून लावू शकतो. धन्यवाद राजेंद्र कडनर सर, डॉक्टर भूषण गायकवाड यांना व सर्व नर्सिंग स्टाफ यांना मनापासून धन्यवाद.